म्हणजे ही शांतता कमिटी खरं तर माझ्या वडिलांनी स्थापन केली आणि वयाच्या त्र्याऐंशी वर्षापर्यंत शांतता कमिटीची कुठलीही बैठक त्यांनी टाळली नाही. मीही शांतता कमिटीचा मेंबर होतो, पण आजच्या बैठकीवर या शहरातली वाहतुकीची परिस्थिती सुधारावी, या शहरातल्या ज्या अपघातातल्या फॅटॅलिटीज आहेत त्या कमी झाल्या पाहिजेत, अपघातांचंच प्रमाण मुळात कमी झालं पाहिजे. कारण अपघाताचा त्रास जरी आम्हाला नागरिकांना होत असला तरी त्याच्यापेक्षाही जास्त त्रास पोलीस यंत्रणेला होतो आणि मुख्य काम जे पोलिसांचं आहे.
मी आठ आठला लेटर दिलेले महानगरपालिकेला, खड्डा, साफसफाई, गटर, बाकीचं सर्व येणारे जे सण आहे त्याच्यासाठी दिलेलेच आहे. परंतु दुधामध्ये मिठाचा खडा टाकणारी महानगरपालिका आहे साहेब. वारंवार सांगितल्यानंतर मी काहीच करत नाही लोक साहेब. मंत्री मोदी साहेब त्याच्यावरती सही शिक्के आहे, कोर्टात व्हावं अर्जंट, त्यांनी काही दखल घेतली. पंधरा ते वीस दिवस झाले साहेब. महानगरपालिकेचे अधिकारीला मी सर्व पत्र देऊन आलेले आहे, याची आतापर्यंत दखल घेतलेली. शिडीचं आगमन व्हायला आता फक्त दोन ते तीन दिवस राहिलेले साहेब. आणि माझी विनंती आहे साहेब, याच्यावरती काहीतरी आता दोन तीन दिवस आता मूर्त्या मोठी मोठी मूर्त्या आहेत त्या मालेगाव शहरामध्ये अशी दिवस गिरणापुलाचा रस्ता एकदम भयंकर झालेला आहे. सायकल आणि पाय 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 चालणारा व्यक्ती चालू शकत नाही, तिथे इतकी भयंकर परिस्थिती. मग महानगरपालिका कोणत्या हिशोबाने ती वाट पाहते मला काही कळत नाही. अतिक्रमण अधिकारी जे आहे तो फक्त सेल्फी पॉईंट मध्ये बिझी राहतो साहेब. तो अधिकारी इकडे आलेला आहे, मला त्याचं नाव नाही घ्यायचं त्या व्यक्तीचा, फक्त फोटो काढतो, इथे टाकतो तिथे टाकतो. म्हणजे महानगरपालिकेने यांना फोटो काढण्यासाठी ठेवलेले का साहेब? आंबेडकर पुलची परिस्थिती आणि रामसेतू पुलाची परिस्थिती एकदम अवघड आहे सर. मालेगावचं कसं आहे साहेब, सुपारीच्या खांडावरूनच त्यांना पेटलेले साहेब, कोणी काही दखल घेणार नाही साहेब. म्हणजे महानगरपालिका म्हणजे नेहमी मुद्द्यावरती काहीच करते साहेब.
मी जिल्हा पोलीस प्रमुखांना मी विनंती करेन की साहेब, मी तर म्हणतो शांतता समितीची बैठक सुद्धा घ्यायची जरूरत पडणार नाही. फक्त महानगरपालिकेकडे जर आपण चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं आणि यांना जर थोडीशी तंबी दिली, मी तर म्हणतो आता मागच्या काळात आयुक्तांवर गुन्हा दाखल करायचा विषय आला होता, भरत पाटील ते इथं बसलेले आहे, पण त्यांच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही मला हे नाही माहिती. म्हणजे आपल्या अहिराणीमध्ये म्हण आहे, वरमाईच मग वरांच्या बोली काय फायदा. तर मी सर्व गणेश भक्तांना, आपल्या सर्व मंडळाच्या अध्यक्षांना, सर्वांना विनंती करेन की आपल्या मंडळाची आपण एक पहिली बैठक घेऊन घ्या. आपल्या मंडळात जर कोणी छोटं मोठं काही व्यसन करणारा असेल तर त्याच्या कान त्याला कान कान टिचक्या द्या.
त्याला समजावून सांगा की बाप्पा आपला आहे, आपलं दैवत आहे आणि येणारे लोक आपल्याकडे श्रद्धेने येतात, आपल्या बाप्पाच्या दर्शनाला येतात, आपलं डेकोरेशन बघायला येतात आणि ते डेकोरेशनच्या आपल्याकडे पहिल्या दिवसापासून पद्धत नसल्यामुळे आपले शेवटचे दोन दिवस राहतात, त्या दिवशी खूप गर्दी राहते. मी प्रत्येकाला विनंती करेन की आपल्या मंडळाजवळ जनरेटर हा आवश्यक पाहिजे. आपलं वीज महामंडळाचं काय केव्हाही गायब होऊ शकतं, तर कुठली घटना तिथं घडणार नाही. किंवा कोणी एखादा नशा करून आला असेल किंवा गर्दीत घुसला असेल तर त्याच्यावर आपलं फक्त ध्यान राहिलं पाहिजे. आपल्या कार्यकर्त्यांना आपण तिथं असं फिल्डिंग लावून, जसं डिपार्टमेंट फिल्डिंग लावतं तसं आपण फिल्डिंग लावून आपल्या मंडळाजवळ ती व्यवस्था केली पाहिजे. चौकात निसर्ग जवळ त्या स्पीड ब्रेकर अशा पद्धतीने बनवलेले आहे, ते परत महानगरपालिकेचा विषय येतो. अशा पद्धतीने स्पीड ब्रेकर बनवलेले आहे की माणूस जेव्हा डायरेक्ट उधळतो तो बिचारा पोरगा खाली पडला कॅम्पाचा आणि मागून सोळा चक्का गाडी जोरात होती रात्री दहा जेव्हा मारले कमरेपासून तो पोरगा टायबंदी झाला. साहेब, याला जबाबदार फक्त महानगरपालिका. म्हणून मी बोललो की फक्त यांच्याकडे ध्यान द्या, यांच्यावर एक दोन लोकांवर गुन्हे दाखल करा, सगळ्या मालेगावची परिस्थिती सुधरून.
आज मालेगाव शहराची जी परिस्थिती आहे ती जे मिरवणुकीचे जे महत्वाचे मार्ग आहे, म्हणजे टिळक रोड झाला, त्याच्यानंतर तांबाकाटा झाला, फेरी चौक झाला, मुल्लावाड झाला, असे जे भाग आहेत या भागात आम्ही प्रत्येक वेळेस सांगतो का ज्या दुकानाच्या पुढचे भाग जे वरती आलेले आहेत, जे अतिक्रमण आहे, ते तुम्ही मालेगाव महानगरपालिका मालेगाव शहराला अतिक्रमण मुक्त तर करू शकत नाही. याची सर्वांना शाश्वती झालेली आहे. किंवा आमचा जो दहा दिवसाचा सण आहे, दहा दिवसासाठी तो एक दिवसाचा जो गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीचा जो सण आहे, तेवढा दिवस आमच्या मिरवणुकीतला जो मार्ग आहे त्या मार्गातल्या तुम्ही जे अतिक्रमण आहे ते अडथळे दूर करा. सगळ्यात पहिले माता मत्तेली तालीम संघाची गाडी असते, ती गेली का त्याच्या मागे भगवत जैन शाळा म्हणा किंवा प्रकाश तालीम म्हणा किंवा बजरंग तालीम म्हणा, म्हणजे अनुक्रमाने सर्व या मिरवणुका येतात, तर त्याच्या मागून मागे मोठे मंडळ येत असतात. जेव्हा या मोठ्या मंडळांची सजावट जी असते त्या सजावटीला मुल्लावाड्यात इतक्या मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतो का कार्यकर्ते पुढे सरदार चौकापर्यंत चालले जातात, परंतु मिरवणूक गाडी तिथून त्या मार्गातून पुढे जात नाही आणि अक्षरशः तारेवरची कसरत करावं लागते. प्रत्येक
गणेशोत्सव काळामध्ये बऱ्यापैकी मोठ्या मूर्त्या होत्या. गावात जमाने असल्यामुळे त्या मूर्त्या जाऊ नव्हत्या शकत आणि सर्व गणेश मूर्त्या ज्या आहेत त्या आम्हाला उलट्या रस्त्याने हायवेला काढून द्याव्या लागल्या होत्या आणि त्यात काही गणेश मूर्त्यांचे नट स्लिप झाले, पाईप बेंड झाले, तुटले. अशा वेळेला आम्हाला कुठला कारागिरही अवेलेबल होत नव्हता आणि ते जर झालं नसतं तर गणेश मूर्त्या बऱ्यापैकी खंडित होऊन गावाची कायदा सुव्यवस्था बिघडली असती. पण अशा वेळेस आमचे बशीर काका, ऍडव्होकेट काका आणि शेखावत हॉटेल जवळ राहिला प्रयत्न नगरपालिकेचा प्रश्न. साहेब, आपल्याविषयी फार कंप्लेंट असता, मी एक कॉन्ट्रॅक्टरच आहे, आपल्याकडे यंत्रणा आहे, आपण जर ठरवलं त्या सगळ्या कंप्लेंट आपण खोडून काढू शकतो. आणि मी अशी अपेक्षा करतो, कारण मला माहिती आहे काम करून घ्यायचं झालं, काम करून घेणारा माणूस राहिला, काम करून घेतो. आणि ठीक आहे, समितीचा अध्यक्ष माझा भाऊ जरी राहिला तो तो नंतरचा विषय, पण समितीत काम करणाऱ्या लोकांकडनं मी आश्वासन देतो की समितीला कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण राहू द्या, समिती अर्ध्या रात्री तुमच्या सोबत उभी राहील. मग ती एमपीसीएलची असू द्या, महानगरपालिकेची असू द्या. आणि गणपती मंडळाचा विषय असेल तर गणपती मंडळाचा साहेब पाच लाख रुपये बजेटची तुमच्याकडे मागणी केलेली आहे. आयुक्त साहेबांना सांगून द्या, पाचशे रुपये ट्रॅक्टर मुरुम येतो, पाच लाखात पाचशे शंभर ट्रॅक्टर मुरुम येईल. गणपती मंडळाच्या ज्या अडचणी आहेत, ज्यांना आतापर्यंत मंडप टाकायला कुठे जागा नाहीये, मुरुम टाका, त्यांना मंडप टाकायला जागा करून द्या. पाच दिवसावर गणपती आला, तुम्ही मुरुम कधी टाकाल, तुम्ही त्यांच्या अडचणी कधी दूर कराल. त्यानंतर साहेब नगरपालिकेवर आपण कायम बोलतो, त्यांच्यावर टीका करतो, पण त्यांच्यातली एक गोष्ट अभिनंदनासारखी मला आज इथे करावीशी वाटते. आमचे फायर ऑफिसर संजय पवार साहेब, ते व त्यांचे अधिकारी प्रत्येक गणेश उत्सवामध्ये जीवाची बाजी लावून आपल्या सर्व गणेश भक्तांच्या कोणाच्या जीवाला धोका लावू नये काही नाही म्हणून ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिथे कार्यरत असतात. मी त्यांचेही अभिनंदन करतो. आणि साहेब तुमच्याकडनं अशी अपेक्षा करतो की असं काहीतरी काम कराल की नंतरच्या नेक्स्ट मीटिंग मध्ये तुमचंही मला इथे अभिनंदन करता येईल. एवढं बोलून माझं संपवतो. जय श्रीराम.
मी सगळ्या गणेश भक्तांकडून आणि सगळ्या मंडळांकडून आणि मध्यवर्ती गणेश उत्सव समितीतर्फे विनंती करतो तुम्हाला का तुम्ही पुढाकार घेऊन महापालिकेशी बोलावं आणि या सगळ्या आमच्या समस्या सोडाव्या. आणि मी इथल्या सगळ्या गणेश भक्तांना एक सांगतो का आपल्या कुठल्याही अडचणी असतील त्यासाठी मी इथे कटिबद्ध आहे आणि आपल्या कुठल्याही अडचणी असतील त्या मी पोलीस प्रशासनाकडून, आपल्या महापालिकेकडून कशा सोडवता येईल त्याचा प्रयत्न करतो. आणि पोलीस प्रशासनाकडे एक मागणी करतो का इथे जेही मंडळ आहेत साहेब, आपण पुढाकार घेऊन कोणावरही अन्याय होणार नाही आणि सगळ्यांना तुम्ही समान न्याय द्याल अशी अपेक्षा करतो. आणि इथे थांबतो आणि दोन शब्द बोलतो साहेब तुमच्यासाठी. का साहेब, तुम्ही वर्दीमध्ये उभे आहे म्हणून इथे सण होत आहे गर्दीमध्ये, म्हणून तुम्ही लक्ष द्या आणि आमच्या ज्याही मागण्या आहेत त्या पूर्ण करा. आणि इथे मी आपले माझे शब्द संपवतो आणि थांबतो.
आम्ही मालेगावच्या बाहेर राहतो.
ऐसा नहीं है.
नाही, अनिवासी भारतीय आहे.
काका, काका, त्यांनी बोललंय की जे कोणाला बोलणार ते या.
नाही, माझं नाव नाही घेतलं, माझं नाव नाही घेतलं, नाव घेतल्यावरच येईल मी.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
तो बसून जातो मी. मला काय काय मी काय सांगायचं, प्रत्येकाचं नाव घेतलं, माझं नाव काय घेत नाही?
अरे बाबा, तुम्ही आले नव्हते जर मी नाव नोट डाऊन केले होते.
प्रत्येकाचं नाव घेतलं, माझं नाव का घेत नाही? काय
तुम्ही आले नव्हते टाइमवर, तुम्ही टाइमवर आले नव्हते. आता बोलण्याची गरज नाही आहे. तुम्हाला बोलण्याची संधी दिली आहे, तुम्ही बोलण्याची संधी दिली आहे मी.
ठीक आहे, काय काय नाही बोलणार मी. काय हा काय हरकत नाही.
ठीक आहे, नाही बोला.
चला, सगळ्यांना मान्य आहे मी बोलायचं नाही. काय एक प्रकारची म्हणजे लढत केली आहे म्हणजे आमचाही एक प्रकारची वेळेवर आले नाही म्हणजे
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, या, बोला, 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 या या, बोला, मत मत व्यक्त करा, चला या या.
हे काय पद्धत आहे? हे काय पद्धत आहे? बोलायचं नाही. याला काय अर्थ आहे? नाही, याला काय अर्थ आहे? बोलायचं नाही म्हणजे काय?
अहो, तुमचं त्यावेळेस आला नाही म्हणून नाव नव्हतं, आता तुम्ही आलेले आहात, या, तुम्ही या, बोला, बोला, काय अडचण नाही.
साऱ्या गावचे कारखाने माझ्या कारखान्याचे थोडा उशीर होणारच आहे ना.
ठीक आहे.
कधी तुम्ही बी लेट मिटिंग घेतलं माने तुमच्यावर आहे. अडचणी अनेक आहेत. अडचणीच्या सूचना याच्या अगोदर आम्ही सत्तावीस चारला महानगरपालिकेला दिलेल्या आहेत, तसेच महाराष्ट्र विद्युत मंडळाला सुद्धा दिलेल्या आहेत. आता मला वाटतं पाटीलने सांगितलं का ज्या तारा लोंबकळ्यात आहेत, विद्युत तारा तर आहेत आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त तारा वायफायच्या आहेत. त्याच्यामुळे अनेक तास मिरवणूक रेंगाळत पडते. त्या वायफाय वाल्यांना कुठे बंधनच नाही, कोणी कुठेही वायर टाकावी, कुठे कोणी काही करावं. आता सत्तावीस चारला दिलेलं निवेदन आज मला वाटतं सत्तावीस सातला दिलेलं निवेदन मला असं वाटतं का एक महिना अगोदर मी सूचना दिलेली आहे. त्याच्यावरती महानगरपालिकेने पंचवीस टक्के काम केलं, त्याच्याबद्दल मी महानगरपालिकेचं समाधान व्यक्त करतो. फक्त पंचवीस टक्के म्हणजे मेन मिरवणूक मार्ग, किल्ला पोलीस स्टेशन, तांबाकाटा वगैरे वगैरे भागामध्ये त्यांनी रोड केले, निश्चित त्यांचं समाधान व्यक्त करावं लागेल पंचवीस टक्के. परंतु अजून पंच्याहत्तर टक्के बऱ्याच ठिकाणी काम अधुरं आहे, ते त्यांनी पूर्ण केलं पाहिजे दहा दिवसात. सूचना तर अनेक आल्या, सर्वांनी मांडल्या, पण परत मी गणेश भक्तांना एक सूचना मांडतो. आमचा गणेशोत्सव हा निर्व्यसनी साजरा झाला पाहिजे. शहरामध्ये अनेक प्रकारचे व्यसन असतील, त्याच्यापासून आपण मुक्त करा. एक शपथ घेतली पाहिजे, मी गणपती घरात पाहिजे पण विसर्जन होईपर्यंत त्या गोष्टीला हात लावणार नाही आणि इतर वेळ बी लावणार नाही, तर तो खरे गणेशोत्सव आणि ती खरी आदरांजली ठरेल लोकमान्य टिळक.
मैं आप लोगों का अभिनंदन करना चाहता हूं कि आपने जो शहर मध्यवर्ती समिति में जो अध्यक्ष चुने, तो मीटिंग में आने से पहले मैंने जस्ट एक टी एफ डी वालों से जरा इनके बारे में थोड़ा ट्रैक रिकॉर्ड पता करवाया, तो किसी के ऊपर एक सादी एन सी भी नहीं है. तो किसी ऐसी चीज के लिए मैं आप सबका अभिनंदन करता हूँ. मुझे लगता है कि ये इस रिस्पॉन्सिबिलिटी को योग्यता से निभाएंगे, ये मेरी उनसे अपेक्षा है. और मेरे को उनसे एक और ये अपेक्षा है कि प्रत्येक दिन मला तुमच्याकडून एक फोनची अपेक्षा आहे की साहेब हे काम करा, ते काम करा. ठीक आहे, आतापर्यंत तुमचा फोन आला नाही. माझी अपेक्षा आहे की तुम्ही मला वारंवार फोन करेल आणि काम सांगते. अपनी मिरवणूक क्रॉस करती है तो मेरी सबसे ऐसी विनंती है कि उस मस्जिद के जो ट्रस्टी है, आप लोग उनके साथ कांटेक्ट में ऑलरेडी हो गए, पर एक बार जरूर उनको मिल लो, उनको बताओ कि भाई हमारा मिरवणूक यहाँ से क्रॉस होने वाला है, आपकी अगर कोई सूचना है तो हम उसको कंसिडर कर सकते हैं. सबसे मोटा क्वेश्चन अपने मालेगांव के लिए आज है अतिक्रमण का. ये बिल्कुल मैं डिनाई नहीं करता हूँ कि अतिक्रमण मालेगांव के लिए सर्व जास्त इम्पोर्टेंट प्रश्न है. मेरा ऐसा मानना है पर्सनली कि अपने को एक अतिक्रमण फ्री जोन्स गांव में डिक्लेयर करके और अतिक्रमण फ्री जोन्स को इंश्योर करना पड़ेगा कि जब अतिक्रमण हटाने के लिए महानगर पालिका पुलिस की टीम जाती है तो यहाँ पे आए जितने लोग हैं और आपके जो भी ताल्लुक में रहते होंगे, कोई हमको फोन ना करे, कोई हमको बीच में रोके मत. हम अतिक्रमण फ्री जोन अगर किसी चीज को डिक्लेयर कर रहे हैं तो आप सबका भी सहकार्य की अपेक्षा है. ये शांतता समिति और हंड्रेड परसेंट गांव के हित में काम करने के लिए इतना ही बोल के मैं आज की अपनी स्पीच खत्म करता हूँ. धन्यवाद.